अशोक चव्हाण हे भाजपात जाऊन स्वतः दिशाहीन झालेत. काँग्रेस पक्षात असताना ते मालक होते, आता नोकर झालेत, अशी टीका काँग्रेस ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांनी केली. पक्षाच्या बैठकीसाठी भानुदास माळी आज नांदेडला आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. अशोक चव्हाण यांनी शिर्डी येथे पत्रकार परिषदेदरम्यान काँग्रेस दिशाहीन झाली आहे, काँग्रेसचे अनेक नेते पक्ष सोडून जात आहेत, अशी टीका केली होती. त्यांच्या या टीकेवर भानुदास माळी यांनी प्रत्युत्तर दिले.
नाही नाही, हे अतिशय चुकीचं विधान आहे. मुळात अशोक चव्हाणच तिथं जाऊन दिशाहीन झालेले आहेत. त्यांना आता हवालदार काय म्हणतो आपण, हवालदाराचा चोपदार झाला तसं काम झालंय. पूर्वी इकडं मालक होते, तिकडं जाऊन नोकर झालेत. त्यामुळे त्यांच्याबद्दल फारसं प्रतिक्रिया देण्याचं काही अर्थ, काही कारण पण नाही. आणि दिशाहीन झालेलं नाही, ते स्वतः दिशाहीन आहे. आणि काँग्रेस पक्षामध्ये लोक जात आहेत, ह्याला सोडतायत, ह्याला कारण त्यांना सांगू दे ना. ED, CBI, income tax, CID हे सगळे बाजूला करा ना. सगळ्यांच्या आता ज्यांच्या ज्यांच्या फायली आहेत त्या सगळ्या बंद करा. एक माणूस कुत्रे येणार नाही त्यांच्या पक्षामध्ये. ह्या दबावापोटी सगळे लोक तिकडे काँग्रेसमध्ये जात आहेत.
त्याचं कारण काय नेमकं? त्याचं कारण काय?
सांगितलं ना तुम्हाला, त्यांच्यामुळे सत्तेचा गैरवापर असा आहे. नोकरासारखं हे यंत्रणा वापरतायत. घरचे नोकर असतात ना, तशी यंत्रणा वापरतायत. सीडी, तुमचे CID, ED, CBI, income tax, घरच्या नोकरा चपरासासारखं त्यांचा वापर केला जातोय आणि लोकांना प्रेशराईज करून चांगल्या चांगल्या लोकांना काँग्रेसमधून बाहेर काढायचा प्रयत्न चालू आहे. जे राहणार आहेत ते प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, लढाऊ कार्यकर्ते आहेत, गांधींच्यावर निष्ठा ठेवणारे आहेत, पुरोगामी विचारावर निष्ठा ठेवणारे आहेत आणि तेच काँग्रेस पुढे आणतील आणि पुन्हा देशामध्ये काँग्रेसचं सरकार येईल याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे. आणि त्यासाठीच आम्ही ओबीसी रस्त्यावर आलेलो आहेत.